बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान संपताच एक्झिट पोलचे आकडे समोर आले आहेत. जवळपास सगळ्याच एक्झिट पोलच्या आकड्यांनुसार राज्यात एन डी एचं सरकार कायम राहताना दिसत आहे. बिहारमध्ये यंदा बंपर मतदान झालं आहे. दुसऱ्या टप्प्यात तब्बल अडुसष्ट पॉईंट सहा टक्के मतदानाची नोंद झाली आहे. दोन हजार वीसच्या तुलनेत मतदान तब्बल अठरा टक्क्यांनी अधिक आहे. या मतदानाच्या जोरावर भाजप प्रणित एन डी ए सत्ता राखताना दिसत आहे. नेमकं एक्झिट पोलमध्ये काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, मॅट्राईजच्या एक्झिट पोलनुसार एन डी एला एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा मिळू शकतात. महागठबंधनच्या सत्तर ते नव्वद जागा मिळण्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे गेल्या निवडणुकीच्या तुलनेत जे डी यूची कामगिरी सुधारताना दिसत आहे. दोन हजार वीसमध्ये चिराग पासवान यांच्या पक्षानं जे डी यू विरोधात उमेदवार देत नितीश कुमार यांना झटका दिला होता. लोक जनशक्ती पक्षाच्या उमेदवारांमुळं जे डी यूचं मोठं नुकसान झालं होतं. जे डी यूचे पंचवीस ते तीस उमेदवार पासवान यांच्यामुळं पडले होते. आता पासवान यांचा पक्ष एन डी एत आल्यानं जे डी यूला फायदा होताना दिसत आहे. नितीश यांचा तीर निवडणूक आखाड्यात जोरात चाललाय. बाण हे नितीश यांच्या पक्षाचं निवडणूक चिन्ह आहे. दोन हजार पंधरामध्ये एकाहत्तर जागा जिंकणारा जे डी यू दोन हजार वीसमध्ये पासवान यांच्या लोकजनशक्ती पक्षामुळं थेट त्रेचाळीसवर घसरला. त्यांच्या अठ्ठावीस जागा घटल्या. त्यामुळं भाजप चौऱ्याहत्तर जागा जिंकत एन डी एमध्ये मोठा भाऊ ठरला. भाजपला मुख्यमंत्री पदाची संधी होती, पण नितीश यांच्या नावाची घोषणा मुख्यमंत्री पदासाठी आधीच करण्यात आल्यानं भाजपला मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागलं. यंदा भाजप निकालानंतर नितीश कुमार यांना मुख्यमंत्री पदावरून दूर करेल, त्यांचा एकनाथ शिंदे केला जाईल अशी चर्चा सुरू होती. परंतु मॅट्राईजच्या एक्झिट पोलनुसार भाजपला पासष्ट ते त्र्याहत्तर तर जे डी यूला सदुसष्ट ते पंच्याहत्तर जागा मिळताना दिसत आहेत. त्यामुळं जे डी यू भाजपला मागे टाकेल अशी स्थिती आहे. जे डी यूला भाजप इतकंच यश मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत भाजपला बिहारमध्ये महाराष्ट्राची पुनरावृत्ती करणं अवघड जाईल. त्यामुळं नितीश कुमार यांची खुर्ची सुरक्षित राहण्याची दाट शक्यता आहे. बिहारचे एक्झिट पोल पाहता महाराष्ट्राची पुनरावृत्ती होणं कठीण आहे. महाराष्ट्रात भाजप बहुमताच्या आकड्याजवळ पोहोचला होता.
पण बिहारमध्ये तशी स्थिती नाही आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या जे डी यूच्या सोबतीशिवाय भाजप सरकार स्थापन करू शकणार नाही असं एक्झिट पोलचे आकडे सांगतात. त्यामुळं नितीश कुमार फायद्यात आहेत. त्यामुळं नितीश कुमार यांचा एकनाथ शिंदे होण्याची शक्यता नाममात्र नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.